मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्याला रोज प्रश्न पडतो भाजी काय करावी आपण, भेंडी, वाटाणा, फ्लावर हे तर सगळ्यांच्या आवडीचेच भाज्या असतात, पण दुधी भोपळा म्हटलं की सगळ्यांचे नाक मुरडतात. खूप लोकांना दुधी भोपळा आवडत नाही, पण दुधी भोपळा पण फार बहुगुणी आहे. आपल्याला डायबिटीससाठी फायदेशीर आहे, त्वचेसाठी फायदेशीर आहे, वजन कंट्रोल करण्यासाठी, उन्हाळ्यात खाल्ला तर ते एकदम थंडावा देणारा असा आहे, पित्तशामक आहे, शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत करतो. असा हा बहुगुणी भोपळा आहे, दुधी भोपळा आहे. आणि आपण दुधी भोपळ्याची भाजी कमीच करतो कारण की खूप लोकांना आवडत नाही, पण आज आपण एकदम टेस्टी अशी दुधी भोपळ्याची भाजी करूया. कमी साहित्यात, घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यात आपण आपण दुधी भोपळ्याची भाजी करूया. आपण बघूया त्याच्यासाठी लागणारे साहित्य. हे बघा, दुधी भोपळा असा चिरून घेतला आहे आणि कुकरमध्ये आपण झटपट करणार आहे, त्यामुळे काही वेळ लागत नाही या भाजी करायला. आणि आपण हे बघा, धणे पावडर, गरम मसाला, तिखट आणि हळद आणि खोबरं, लसूण, आलं वाटून घेतले आणि चण्याची डाळ रात्री भिजवली तरी चालेल, तुम्ही दोन चार तास भिजवली तरी चालेल. तर आपण आता करूया. तेल ताक तापत ठेवलं आहे, आता आपण त्याच्यात जिरं टाकूया. तेल तापत ठेवलं, जिरं टाकलं आपण आणि कढीपत्ता टाकला आहे. आता आपण छानपैकी परतून घेऊया. आणि आता आपण त्यामध्ये चण्याची डाळ जी भिजवली होती ती टाकूया. ती छान सर्व टाकून घेऊया. चण्याची डाळ आपण रात्रभर भिजवली तरी चालते, नाही तर दोन चार तास भिजवली तरी चालतं. आता आपण ही सगळी टाकली, आता आपण छान परतून घेऊया ती. आता आपण हे मसाले घेतले ते धणे पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद, ते टाकलं सगळं, ते छान परतून घेऊया. छान परतून घेऊया आपण ती. आणि आता आपण थोडं खोबरं, लसूण, आलं घेतलं होतं वाटून, ते टाकलं आपण, ते परतून घेऊया आपण छान व्यवस्थित परतून घेऊया. आणि गॅस स्लोच ठेवायचा, म्हणजे मसाले जळणार नाही. आता आपण मिक्सरच्या भांड्यातलं पाणी विसळून टाकलं त्यात आणि आता परतून घेऊ छान, आपण हलवून घेऊया. आणि मीठ चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण मीठ टाकलं आपण त्यात, परत हलवून घेऊया. आता दुधी भोपळा टाकूया आपण जो चिरला होता तो.
आणि आता छान सगळीकडनं तो व्यवस्थित परतून घ्यायचा. छान परतून घेऊया सगळा मसाला व्यवस्थित तो सगळीकडनं व्यवस्थित परतून घेतलं आणि त्याच्यात आपण पाणी टाकून घेऊया. आता आपण कुकरचं झाकण लावून लावलं. दोन शिट्या झाल्या की आपण आता बघा आपली भाजी शिजली, एकदम छान सुगंध दरवळतोय. काही ह्याच्यात आपण कांदा टोमॅटो काहीच वापरलं नाही तरी भाजी एकदम टेस्टी होते आणि कमी मेहनत कुकरमध्ये झटपट अशी ही भाजी होते. आता आपण प हलवून घेऊ एकदा. आता आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया.
आपली ही दुधी भोपळ्याची भाजी रेडी आहे. पण झटपट कुकरमध्ये होते. याच्यात आपल्याला काही मेहनत नाही. म्हणजे कांदा टोमॅटो चिरून न टाकता पण ही न वापरता पण ही भाजी टेस्टी होते. खूप लोकांना दुधी भोपळ्याची भाजी लहानांना तर आवडतच नाही, मोठ्यांना पण आवडत नाही काही लोकांना. तर तुम्ही अशा पद्धतीने करा आणि भ दुधी भोपळ्यात भरपूर फायदे आहे. आपल्या पचन सुधारते, डायबिटीससाठी, B T B P control करण्यासाठी आणि त्वचेसाठी असे भरपूर. आणि आपल्या उन्हाळ्यात ही खाल्ली तर थंडवा देणारी भाजी आहे आणि पित्तशामक आहे. तर ही आपली भाजी एकदम बहुगुणी अशी दुधी भोपळा आहे. आपण सांबारमध्ये वगैरे तर टाकतच असतो, पण भाजी अशी करून घेत खाल्ली तर कोणाला कळणार नाही पण नाही ही दुधी भोपळ्याची भाजी एकदम टेस्टी चविष्ट अशी भाजी होते. तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा. मला असाच सपोर्ट प्रोत्साहन देत राहा. Thank you.